गेलं तर ते ॲक्च्युली त्यांचं आता खूप बिझी शेड्यूल आहे. ते दहीहंडी आणि मुंबईचे आपले जे गणपती उत्सव आहे त्याचे चांगल्या पदावरती ते कार्यरत आहेत. ते पद आता ते सांगतीलच. तर दोन्ही पण, आता दहीहंडीचा उत्सव पण चालू आहे आणि गणपतीचं पण चालू आहे. सगळ्या मीटिंग्स वगैरे त्यांचे सगळे बिझी शेड्यूलमधून पण त्यांनी आज आपल्याला एवढा वेळ दिलेला आहे. त्यासाठी खरंच शिवाजी घराण्याचे मनपूर्वक, पूर्ण संपूर्ण रिदम डान्स अकॅडमीकडून आपले मनपूर्वक आभार व्यक्त करतो. Thank you so much. एक रिदम डान्स अकॅडमी शब्द व्यक्त करतो.
दोनच.
नमस्कार, संपला.
मी सायनची राणी शिर्के.
नाव सांगा.
त्याच्यात दोन शब्द सांगतो.
नाही सर, माईक उगाच दिलाय.
हा, असाच आवाज मोठा. नाही, नाही.
पनवेलला जायचंय.
पण मला बोलूनच देत नाही, सगळेच बोलताय.
ऑफिसकडे जायचं.
माझं नाव प्रणाली राजेंद्र शिर्के.
जवळ जवळ.
माझी मुलगी काव्या टेंबुलकर इकडे शिकते, रिदम डान्स अकॅडमीमध्ये शिकते. ह्या आजच्या प्रोग्रामबद्दल किंवा गुरुपौर्णिमा सेलिब्रेशनबद्दल सांगायचं झालं तर घरी आम्ही सगळे सण साजरे करतो, घरी सगळे संस्कार मुलांना देण्याचा प्रयत्न करतो, पण गुरुपौर्णिमा हा सण साजरा केला जातो स्पेशली घरी असं खूप क्वचित होतं आणि तो संस्कार मुलांना मिळणं हे सुद्धा खूप क्वचित घडतं. घरी जेव्हा आपण गुरुपौर्णिमा सेलिब्रेट करतो तर ती देवाची पूजा केली जाते, पण मुलांना हा संस्कार घडवणं की तुमचे गुरु कोण आहे, तुम्ही देवाच्या आधी सुद्धा कोणाला पाहिलं पाहिजे, हा संस्कार इथे घडवला गेला मुलांवर. त्यांना हे सांगितलं गेलं आजच्या प्रोग्राममध्ये की तुमच्या सगळ्या अडीअडचणीमध्ये पहिली गोष्ट म्हणजे कोणाशी खोटं बोलायचं नाही, सगळ्या अडीअडचणी कोणाला सांगायच्या, कोणाशी शेअर करायच्या, तुमच्यासाठी उभी राहणारी व्यक्ती पहिली कोण, हे सगळं जर कुठे सांगितलं गेलं तर ते रिदम डान्स अकॅडमीच्या गुरुपौर्णिमा सेलिब्रेशनमध्ये सांगितलं गेलं. आणि ह्या गोष्टीचा खूप जास्त अभिमान आहे की मी रिदम डान्स अकॅडमीची पार्ट आहे. Thank you so much.
कोण बोलणार अजून? आहे ना?
मनू, बोलणार तू?
विठ्ठल रुक्मिणीची कास्टिंग केली. आज ते पूर्ण जोगेश्वरी सोडून पूर्ण मुंबईमध्ये विठ्ठल रुक्मिणी म्हणून फेमस आहे. आणि राम लक्ष्मण सीता डोक्यात आले की यांना बनवू शकतो आपण. बरोबर कास्टिंग झाले आणि बरोबर ते सूट झाले त्या गोष्टीसाठी. म्हणजे मी कास्टिंग चांगली करू शकतो. कास्टिंगवरनं आठवलं मला, स्पेशल बॅचच्या पॅरेंट्सना माहिती आहे तुमचं.
माझं नाव काव्या दिनेश साळवे, मी मनस्वीची मम्मी आहे. सध्या आता ते रामनवमीच्या वेळेला रामचा अवतार घेतलेला, त्यामुळे सध्या मला पूर्ण जेवढे जोगेश्वरीत आहे किंवा तिच्या व्हिडिओ ज्या व्हायरल झाल्या त्यामुळे ती रामची आई असं ओळखलं जातं. आणि त्यासाठी खूप खूप thank you तुमच्यासाठी. आणि तुमच्यामुळे तिला सण समजले जात आहे, त्याचा अर्थ ती कशी घरात वागते आणि ती तेवढा सगळ्या मोठ्यांचा आदर करायला शिकते. Thank you. माझं नाव काव्या दिनेश आहे.
एकच मिनिट, परत एकदा सुरुवात करूया. ए, शांत व्हा सगळे. हो.
मेरा नाम रागिनी है. यहाँ आके बहुत अच्छा लगा कि सर ने इतने अच्छे से सेलिब्रेट किया और सबको ये मैसेज दिया बच्चों को कि आपको सिर्फ गुरु को या पेरेंट्स को ही नहीं, सब अपने बड़ों को रिस्पेक्ट करना चाहिए. सब आपके गुरु, आप जिनसे कुछ भी अच्छा सीखते हो वो सब आपके गुरु.
Thank you.
मंजिरी शिकवण.
माझे नाव मंजिरी महेश शिगवण आहे. मी ह्या अकॅडमीपासून 3 वर्षापासून आहे. माझी मुलगी काहीच नव्हती म्हणजे येत तिला. आता खूप छान प्रकारे आणि तिला विठ्ठल रखुमाई रखुमाईचा जो हे दिला आहे, मी तर एवढी खूप खुश आहे की माझे आई वडील लहान असताना ऑफ झाले. मला गुरु काय हे माहिती नव्हतं. पण thank you so much Rahim sir, की तुमच्यामुळे मला आज कळलं आणि माझ्या मुलांना कळलं की आई वडील ही गुरु असतात. आणि ते माझ्या नशिबात नाही आहेत की मी त्यांना नमस्कार करेन. इथूनच ते बघत असतील की माझ्या मुलांना खरंच मी प्रयत्न करेन की माझ्या मुलांना पुढे असेच गुरु लाभू दे माझ्यासारखे आयुष्यात. Thank you so much.
परी परी.
दोन शब्द.
संतूर मम्मी, संतूर मम्मी.
आता आपण बघितलं की दोन्ही सर, म्हणजे आता रहीम सर म्हणा किंवा हे सर आहेत, यांनी खरं म्हटलं तर मुलांना कळून दिलं की गुरु म्हणजे काय, तर फक्त टीचरच नसते, तर आपल्या आई वडील हे गुरुच असतात. आतापर्यंत मुलांना सगळं गुरुपौर्णिमा आहे तर मुलं काय करतात की आमच्या टीचरला फुलं द्यायचे, आमच्या टीचरला हे करायचं. पण खरं प्रत्यक्ष घरात तुमचा गुरु आहे हे त्यांना आतापर्यंत माहिती नव्हतं. पण ह्या कार्यक्रमामुळे त्यांना कळलं की हां, आपल्या आई वडील हेच आपले पहिले गुरु आहेत. त्यामुळे हा उपक्रम केल्यामुळे मला खूप छान वाटलं.
परी परी.
दोन शब्द.
संतूर मम्मी, संतूर मम्मी.
आता आपण बघितलं की दोन्ही सर, म्हणजे आता रहीम सर म्हणा किंवा हे सर आहेत, यांनी खरं म्हटलं तर मुलांना कळून दिलं की गुरु म्हणजे काय, तर फक्त टीचरच नसते, तर आपल्या आई वडील हे गुरुच असतात. आतापर्यंत मुलांना सगळं गुरुपौर्णिमा आहे तर मुलं काय करतात की आमच्या टीचरला फुलं द्यायचे, आमच्या टीचरला हे करायचं. पण खरं प्रत्यक्ष घरात तुमचा गुरु आहे हे त्यांना आतापर्यंत माहिती नव्हतं. पण ह्या कार्यक्रमामुळे त्यांना कळलं की हां, आपल्या आई वडील हेच आपले पहिले गुरु आहेत. त्यामुळे हा उपक्रम केल्यामुळे मला खूप छान वाटलं.
परी परी.
दोन शब्द.
संतूर मम्मी, संतूर मम्मी.
आता आपण बघितलं की दोन्ही सर, म्हणजे आता रहीम सर म्हणा किंवा हे सर आहेत, यांनी खरं म्हटलं तर मुलांना कळून दिलं की गुरु म्हणजे काय, तर फक्त टीचरच नसते, तर आपल्या आई वडील हे गुरुच असतात. आतापर्यंत मुलांना सगळं गुरुपौर्णिमा आहे तर मुलं काय करतात की आमच्या टीचरला फुलं द्यायची आहेत, आमच्या टीचरला हे करायचं, पण खरं प्रत्यक्ष घरात तुमचा गुरु आहे हे त्यांना आतापर्यंत माहिती नव्हतं. पण ह्या कार्यक्रमामुळे त्यांना कळलं की हां, आपल्या आई वडील हेच आपले पहिले गुरु आहेत. त्यामुळे हा उपक्रम केल्यामुळे मला खूप छान वाटलं.
ओमची मम्मी इथे एकदम सजून आलेले आहेत आज एकदम.
पैठणी, पैठणी.
माझं नाव माधुरी किशोर कोतवाल. माझा मुलगा आता 6 महिने झाला ते ह्या अकॅडमीमध्ये जातो, तर खूप छान वाटलं आज. आजकाल मुलांना, प्रत्येक मुलांना माहिती आहे फक्त शिक्षकच हा गुरु आहे, आई वडील हे नाही आहेत, ते फक्त म्हणायपुरते. पण आज रिदम डान्सनी हे करून दाखवलं, खूप अभिमान वाटतो आणि सगळ्यांनाच मुलांनी छान वाटतं, खूप छान वाटतं. मी तिच्या खूप मनपूर्वक धन्यवाद करते. माझा मुलगा पण नेहमी सांगतो, आमचे सर सांगतात नेहमी, जे येत नाही ना ते 10 वेळा करतो, पण करून दाखवा. आणि ते मुलांचं म्हणजे सर मुलांचं असं खूप मुलांसारखं वागतात आणि त्यांच्यासारखं करून घेतात, म्हणून खूप छान वाटतं.
ओमची मम्मी इथे एकदम सजून आलेले आहेत आज एकदम.
पैठणी, पैठणी.
माझं नाव माधुरी किशोर कोतवाल. माझा मुलगा आता 6 महिने झाला ते ह्या अकॅडमीमध्ये जातो, तर खूप छान वाटलं आज. आजकाल मुलांना, प्रत्येक मुलांना माहिती आहे फक्त शिक्षकच हा गुरु आहे, आई वडील हे नाही आहेत, ते फक्त म्हणायपुरते. पण आज रिदम डान्सनी हे करून दाखवलं, खूप अभिमान वाटतो आणि सगळ्यांनाच मुलांनी छान वाटतं, खूप छान वाटतं. मी तिच्या खूप मनपूर्वक धन्यवाद करते. माझा मुलगा पण नेहमी सांगतो, आमचे सर सांगतात नेहमी, जे येत नाही ना ते 10 वेळा करतो, पण करून दाखवा. आणि ते मुलांचं म्हणजे सर मुलांचं असं खूप मुलांसारखं वागतात आणि त्यांच्यासारखं करून घेतात, म्हणून खूप छान वाटतं.
रिदम डान्स अकॅडमीमध्ये पालक आहेत, त्यांना विचारा नक्की हा उपक्रम काय वाटतं, त्यांच्या मनाला कशा भावना आल्या त्या उपक्रमामुळे, तर आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. सर्वप्रथम तुमचं नाव?
माझं नाव सचिन मिस्त्री.
कसं वाटतं?
नमस्कार, माझं नाव सचिन मिस्त्री. मी या रिदम डान्स अकॅडमीचा 2 वर्षापासून म्हणजे मी पार्ट आहे. माझी मुलगी या रिदम डान्स अकॅडमीमध्ये शिकत आहे. तर सरांनी जो हा दरवर्षी जो उपक्रम केला, तर यावर्षी त्यांनी नवीन संकल्पना मांडली की कलियुगातील श्रावणबाळ ही संकल्पना आम्हाला खरोखर खूप आवडली आहे आणि यामुळे मुलांच्या मनावर जे बिंबवलं जात आहे की आईवडिलांची सेवा करायची आणि म्हणजे त्यांना म्हणजे त्यांच्याबद्दल चांगला विचार मनात आणायचे वगैरे. कारण आताची जनरेशन आपण बघतोय की काय मुलं कुठल्या मोबाईलच्या ह्याच्यामध्ये काय चाललंय आणि कसं काय चाललंय, याच्यामध्ये जे चांगलं मुलांच्या मनावर बिंबवलं जात आहे त्याचा मला खूप अभिमान वाटतोय. आणि रिदम डान्स अकॅडमीचे जे रहीम सर आहेत आणि शिवाजी खैरनार यांचे पण मी आभार मानतो की त्यांनी हा खरोखर चांगला उपक्रम चालू केला आहे. धन्यवाद.
आपल्याकडे अजून एक पालक आहेत, रिदम डान्स अकॅडमीमध्ये पालक आहेत, त्यांना विचारा नक्की हा उपक्रम काय वाटतं, त्यांच्या मनाला कशा भावना आल्या त्या उपक्रमामुळे, तर आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. सर्वप्रथम तुमचं नाव?
माझं नाव सचिन मिस्त्री.
कसं वाटतं?
नमस्कार, माझं नाव सचिन मिस्त्री. मी या रिदम डान्स अकॅडमीचा 2 वर्षापासून म्हणजे मी पार्ट आहे. माझी मुलगी या रिदम डान्स अकॅडमीमध्ये शिकत आहे. तर सरांनी जो हा दरवर्षी जो उपक्रम केला, तर यावर्षी त्यांनी नवीन संकल्पना मांडली आहे की कलियुगातील श्रावणबाळ. ही संकल्पना आम्हाला खरोखर खूप आवडली आहे आणि यामुळे मुलांच्या मनावर जे बिंबवलं जात आहे की आईवडिलांची सेवा करायची आणि म्हणजे त्यांना म्हणजे त्यांच्याबद्दल चांगला विचार मनात आणायचे वगैरे. कारण आताची जनरेशन आपण बघतोय की काय मुलं कुठल्या मोबाईलच्या ह्याच्यामध्ये काय चाललंय आणि कसं काय चाललंय, याच्यामध्ये जे चांगलं मुलांच्या मनावर बिंबवलं जात आहे त्याचा मला खूप अभिमान वाटतोय. आणि रिदम डान्स अकॅडमीचे जे रहीम सर आहेत आणि शिवाजी खैरनार यांचे पण मी आभार मानतो की त्यांनी हा खरोखर चांगला उपक्रम चालू केला आहे. धन्यवाद.
आपल्याकडे अजून एक पालक आहेत, तर कसं वाटतं? सर्वप्रथम तुझं नाव?
काव्या निलेश टेंबुलकर.
काय सांगशील या उपक्रमाबद्दल?
मला खूप प्राऊड फील होत आहे की मला माझ्या गुरुची पूजा करायला भेटते आणि मला रिदम डान्स अकॅडमीमुळेच हा स्टेज भेटला आहे. सो मला खूप बरं वाटतं आहे, प्राऊड फिलिंग होत आहे, चांगलं वाटतं आहे.
म्हणजे मम्मी पप्पांची आपण आरती ओवाळली तर तुला छान वाटतं.
हां हां.
अजून एक आपल्याकडे आहेत, त्यांना आपण विचारा नक्की काय वाटतंय. तू सांग, तुझं नाव?
माझं नाव आहे अलिका अनिल साळुंके. मला खूप चांगलं वाटतं आहे की मी रिदम डान्स अकॅडमीसोबत गुरुपौर्णिमा साजरी करते. इकडे मलाच नाही, फक्त पॅरेंट्स आणि मुलांना पण खूप चांगलं वाटतं आहे की आम्ही आमच्या गुरुची पूजा करणार आहे. Thank you.
Thank you. इथे आपल्यासोबत काही पालक आहेत, तर त्यांनाही विचारू नक्की काय वाटतं. कोणी सांगा, हे स्टॉप कर.